नमस्कार मैत्रिणींनो, आज मी ना karlyachi bhaji करणार आहे. पावशेर कारले घेतलेले आहेत. चला मग त्याला चिरून घेते मी. चिरून घेतले आहेत. थोडंसं मीठ घालायचं आणि हाताने चोळून घेऊया त्याला. कडसरपणा निघून जातो आणि दोन पाच मिनिटासाठी ताट झाकूया. पाच मिनटं झाले आहेत आणि त्याला स्वच्छ धुवून घेऊया. कडसरपणा निघून जाईल, मीठ पण घातल्याने निघून जाईल. छान धुवून घेतलं मी. थोडंसं तेल टाकूया, परतून घेऊया त्याला. कारले टाकले आहे त्याच्यात, छान मऊपर्यंत परतू त्याला. थोडंसं वरतून मीठ घालायचं आणि दोन मिनटं झाकण ठेवायचं. बघा छान वाफ आलेली आहे. छान परतून घेतले मी त्याला. आणि फोडणीपुरतं तेल घालूया. जिरे मोहरी टाकले, थोडासा लसूण घातला आहे, थोडा कढीपत्ता घातला आहे, हळद घातली थोडीशी, कांदा लसूण मसाला, धना पावडर घातला आहे दोन चमचे आणि काळा मसाला आहे घरचा तो घालायचा, चव येते छान त्याने. आणि परतून घेतलेलं कारले टाकूया, छान परतून घेऊया परत त्याला. मसाला सगळा मिक्स झाला पाहिजे सगळीकडे. छान लागला गेला आहे मसाला. थोडीशी कोथिंबीर घातली, थोडीशी चिंचाचं कोळ घातला आहे ते टाकला आणि थोडासा चवीनुसार गूळ घातला आहे. छान परतून घेऊया त्याला. आणि वरतून दाण्याचं कूट घातलंय दोन चमचे अगदी. परत परतून घेऊया त्याला छान. झाकण ठेवून देऊया पाच मिनिटासाठी. छान वाफ आली आहे, छान कारलं तयार झालेलं आहे आजचं. चिंचा गुळामुळं चव येते छान. नक्की तुम्ही करून बघा, कमेंटमध्ये सांगा मला कसं झालं आहे तो.